मांडवगण फराटामधील हा प्रकार आहे. श्रद्धा की अंधश्रद्धा? हे पहा, लिंबू कापून तोडगा केलेला आहे आणि असं करण्याने आपलं जरी भलं होत असेल तरी हे ओलांडून जाणाऱ्याचं नक्कीच वाटोळं होऊ शकतं की नाही, अशी शंका मात्र या रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्यांच्या मनामध्ये येत असून असे प्रकार आजही खेडेगावामध्ये होत आहेत. तरी हा प्रकार मांडवगण फराटा येथील आहे. तरी असं करणं हे कितपत योग्य आहे याचा विचार संबंधित हा उद्योग करणारे यांनी ध्यानात घ्यावा. मांडवगण फराटा येथील हा प्रकार आहे. अगदी रस्त्याच्या कडेलाच हा उद्योग केलेला आहे. तरी यापासून आपलं जरी भलं होऊ शकत असेल तरी दुसऱ्याचं वाटोळही होऊ शकतं. तरी असे उद्योग थांबवावेत, अन्यथा एखाद्या दिवशी असं टाकताना व हा तोडगा करताना सापडल्यास मात्र खैर नाही, अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे. तरी असे उद्योग हे रात्रीचेच करण्यात येतात, सर्व लोक झोपल्यानंतर. तरी श्रद्धा अंधश्रद्धा ही महत्त्वाची असून इतरांचं भलं होण्याऐवजी वाटोळं करण्याचा अधिकार हा आपल्याला नाही आहे. परंतु असे प्रकार हे खेडेगावात आजही पाहावयास मिळतात. हा प्रकार कधी थांबणार अशी चर्चा मात्र नागरिकांमध्ये होत आहे. मांडवगण फराटा येथील हा प्रकार आहे.